आमदार संजय बनसोडे यांनी इतिहास निर्माण केलाय. केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले. केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केली विश्वशांती बुद्ध विहाराची पाहणी. उदगीर मतदारसंघाचा भौतिक विकास करण्यासाठी आमदार संजय बनसोडे यांनी मागील 5 वर्षाच्या काळात जीवाचे रान करून मतदारसंघाचा कायापालट केलाय. शासनाच्या विविध योजना सर्वसामान्यांच्या दारापर्यंत पोहोचण्याचे काम त्यांनी केले असून त्यातच उदगीर सारख्या ठिकाणी विश्वशांती बुद्ध विहाराची निर्मिती केली व या विहाराच्या लोकार्पण सोहळ्याला महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना बोलावून माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांनी एक इतिहास निर्माण केला असल्याचे मत केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी व्यक्त केले. ते उदगीर शहरातील विश्वशांती बुद्ध विहारातील सदिच्छा भेट देऊन पाहणी करताना बोलत होते. यावेळी तहसीलदार राम बोरगावकर, गटविकास अधिकारी प्रवीण सुरडकर, पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी, चंद्रकांत चिकटे यावेळी पक्षाचे पदाधिकारी व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.